नमस्कार मंडळी, कसे आहात? चला आज करायचं आहे मस्तपैकी मटकीचा डाळ कांदा. त्यासाठी घेतलेले आहे कांदे दोन चिरून घेतलेले आहेत, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि आपले मसाले टाकायचे. मग तेल टाकलेलं आहे मी, गरम करायला म्हणजे ठेवलेलं आहे. कांदा टाकून घेऊन ओ कुठं आहे कॅमेरा? कांदा छान तेलात आपला चांगला म्हणजे परतून घ्यायचा, छान होतं असे करायचे कांद्यावर मटकीचा डाळ कांदा. टोमॅटो पण चिरलेला आहे आणि इकडे कोथिंबीर आहे. डाळ भिजत टाकलेली बघू शकताय, अर्धा तासवर भिजत टाकलेली आणि चांगलं खडा आहे का बघून घेतलं, त्याला वेळू वेळून घेतलं म्हणतात, ते पण केलेलं आहे. चांगले भिजलेले आहे. टोमॅटो टाकून घेते. थोडीशी कोथिंबीर टाकते ह्याच्यामध्ये. आणि आपले मसाले मसाले टाकायचे म्हणजे धना पावडर, रंगापुरती हळद, हळदीला काही चव नसते, आणि आपले तिखट किंवा लाल चटणी, जरा स्पायसीच करायची, छान लागते. वा, आणि आता डाळ टाकून घेते. मस्त चवीनुसार मीठ.
चवीनुसार टाकले आणि कोथिंबीर वरून थोडीशी. झालं. मस्तपैकी डाळ कांदा तयार. साधा सुद्धा, साधा सिंपल. बघू शकता. तुम्हाला आवडत असेल जास्त तिखट टाकायचं, पण पण एवढं पण जास्त नका टाकू. असा केलेला आहे. छान लागतं गरम गरम भाकरीबरोबर मटकीचा डाळ कांदा खायचा. मस्त ना? चला, इसी बात पे शिजतोय आपला डाळ कांदा. जास्त शिजवायची पण गरज नाही, चांगले भिजलेले आहे ना. थोडेसे पाच पाच मिनिट जास्तीत जास्त शिजवून घ्यायचं. मग आपला खाण्यासाठी तयार मटकीचा चवदार चविष्ट डाळ कांदा. इसी बात पे धन्यवाद.